नमस्कार शेतकरी बंधूंनो, नमो शेतकरी योजनेच्या सातव्या हप्त्याच्या तारखेत पुन्हा एकदा शासनाकडून बदल करण्यात आलेला आहे. मग आता नमो शेतकरी योजनेचे सातव्या हप्त्याचे पैसे कधी मिळणार, पाहूयात याबद्दल सविस्तर माहिती. तर मित्रांनो, पंतप्रधान नरेंद्र मोदीच्या हस्ते PM किसान सन्मान निधी योजनेचा 20व्या हप्त्याचे वितरण हे 2 ऑगस्ट रोजी करण्यात आले होते. तेव्हापासून राज्यातील शेतकरी आता नमो शेतकरी निधीचे पैसे खात्यात कधी जमा होतील अशी आता प्रतीक्षा करीत आहेत. पण नमो किसान सन्मान निधीचे आतापर्यंतचे 6 हप्ते शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात आलेत आणि आता शेतकऱ्यांना सातव्या हप्त्याची प्रतीक्षा ही कायमच राहिलेली आहे. तर विशेष म्हणजे नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्याच्या पूर्वी जी रक्कम लागणारी होती याबाबत सरकारकडून आता मान्यता देण्यात आलेली आहे. तर याबाबतचा शासन निर्णय प्रसिद्ध हा लवकरच होणार असून विशेष म्हणजे PM किसान सन्मान निधीचा हप्ता शेतकऱ्यांना वितरित झाला, पण नमो शेतकरी सन्मान निधीचा हप्ता कधी वितरित होईल हा प्रश्न पत्रकारांनी कृषी विभागाला केला असता कृषी विभागातील अधिकाऱ्यांनी सांगितले की शेतकऱ्यांना मागील काही 2 दिवसातच बैलपोळ्याच्या मुहूर्तावरच हा हप्ता द्यायचा होता, पण काही कारणास्तव आता लांबलेला असून गणेश चतुर्थीच्या मुहूर्तावर म्हणजे 27 ऑगस्टपासून बुधवारपासून थेट शेतकऱ्यांच्या खात्यावर हा हप्ता वितरित केला जाणार असल्याची माहिती आता समोर आलेली आहे. तर माहितीच्या अशाच व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.